तुम्ही मला म्हणून मला काही दिलासा देण्यात आला नाही. मी तर त्या त्या पद्धतीने पुन्हा प्रयत्न करून या मतदारसंघातून निवडून येईल, असे एका आमदाराने सहज खाजगीत बोलताना सांगितलं की त्या प्रत्येक वेळेस काय मलाच मलाच निवडून द्या, मलाच निवडून द्या, हे मी लोकांना सांगत असतो, परंतु पडल्यानंतर ते दुःख आहे ते जरा वेगळ्या पद्धतीचं आहे आणि थोडं सुनं सुनंही वाटतं आहे. कारण एक लोक फक्त जे विजयी उमेदवार आहेत त्यांचंच उदो उदो करतात, त्यांचाच गुलाल उधळतात आणि जे पराभूत झाले त्यांच्याकडे परत बघतही नाही, असा एक प्रकार झालेला आहे. आता मी एकटाच इथं खुर्चीवर बसलेलो आहे आणि बघतो काही लोक येतात आणि 2 मिनटं बोलून वाईट झालं, तुम्ही पडायला नको पाहिजे होते असे बोलून लगेच निघून जातात. पण यावेळेची परिस्थिती जरा वेगळ्या पद्धतीने झाली. म्हणजे एक कार्यकर्त्यांना समजून घेऊन सुद्धा आणि कार्यकर्त्यांच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी घडून सुद्धा पराभव पत्करावा लागला याचं शल्य मनात आहे. परंतु त्याबरोबर एक महत्त्वाची एक गोष्ट की यावेळेस जो आम्हाला शक्य होता त्या पद्धतीने आम्ही कार्यकर्ते सांभाळले. कार्यकर्ते सांभाळले म्हणजे कार्यकर्त्यांना थोडंसं द्रव्य द्यावं लागतं, धन द्यावं लागतं आणि त्या मोबदल्यात त्यांच्याकडून काम करून घ्यावं लागतं. तसं आम्ही आमच्या नेहमीच्या पद्धतीने केलं, पण यावेळेस मात्र ते काय घडलं नाही आणि त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी वेगळाच प्रकार यावेळेस होता. आता एक ठरलेलं असतं की आम्हाला या या भागातून इतकी मतं मिळतील, त्या भागातून तितकी मतं मिळतील, असा एक अंदाज असतो आणि त्याच्यानुसार ते आपलं द्रव्य किंवा धन किंवा लोकांना त्यांच्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे काय जे लागेल ते त्यांना द्यावं लागतं. पण येथे यावेळेस मात्र जो सगळा विपरीतच परिणाम घडला आणि हा पराभव पत्करावा लागला असं एका आमदाराने म्हणजेच उमेदवाराने सांगितलं. आणि एक वेगळ्या पद्धतीचा एक त्यामध्ये त्यांनी एक बाकीच्या सांगितल्या की आमच्या निवडून येण्याच्या ज्या पद्धती पूर्वी होत्या त्या होत्या की लोकांना थोडंसं खुश करायचं, कार्यकर्त्यांना खुश द्यायचं, गावच्या सरपंचाला पाटलाला खुश करायचं, म्हणजे तेवढ्या तेवढ्या आणि ते स्वस्तात खुश व्हायचे. म्हणजे 1 लाखातून 50,000मध्ये 10,000मध्ये सुद्धा खुश होत होते. पण आता 5 लाख, 10 लाख, 15 लाख एवढ्या पर्यंत लोकांच्या अपेक्षा वाढल्या, त्यामुळं कदाचित त्यांना ते योग्य वाटलं नसेल किंवा समोरचा उमेदवार देखील काही प्रमाणात असंच प्रकार करत असतो. त्यांनी किती दिले तुला, आम्ही किती देणार, तशा पद्धतीने काही ठिकाणी आलं की 3,000 वाटले प्रत्येक मताला, काही ठिकाणी 5,000 वाटले, काही ठिकाणी 10,000 वाटले, अशा काय वावड्या उठवतात लोक आणि आमच्याकडून जास्तीत जास्त पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. म्हणून काही लोकांना आम्ही दुखावला, त्याच्यामुळं कदाचित पराभव झाला असेल असे वाटतं, पण तसं काही घडलं नसेल. आता इथं दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक गावामध्ये जर आमचं जे लीड होतं ते कसं काय कमी झालं हे एक आश्चर्याची गोष्ट आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं घडलेलं आहे आणि अजुनही विश्वास बसत नाही की महाराष्ट्रातून फक्त ह्या लोकांचे एकाच पक्षाचे किंवा फक्त महायुतीचेच इतके लोक निवडून येऊ शकतात, हे कसं काय घडलं बाबा? तर त्याचं कारण मला असं वाटतं, असं त्यांनी सांगितलं की हा लाडकी बहीण योजनेचा प्रभाव आहे. कारण आम्ही 1000-500 1000-500 देत होतो, परंतु यांनी एकदम 7,500 रुपये दिले आणि त्यांच्या खात्यात जमा झाल्यामुळं त्या लाडक्या बहिणींनी आपल्या नवऱ्यांनाही सांगून आणि घरातल्या माणसांनाही सांगून मतदान केलं आणि त्यामुळं हे भले भले जे उमेदवार आहेत कायम निवडून येणार आहे. कोणी 8 वेळा निवडून आलं, कोणी 4 वेळा निवडून आले, कोणी काठावर निवडून आले आता, किंवा कोणी एक वेगळ्या पद्धतीने निवडून आलं. तर आता ही जी निवडणूक झाली ही संपूर्ण पैशाची निवडणूक झाली असं आम्हाला वाटतंय. कारण यामध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणी योजनेला प्रत्येकाला 7,500 कमीत कमी मिळाले आणि एका घरामध्ये जर 3 बहिणी असल्या तर त्यांना 20-25 हजार रुपये मिळाले. त्यानंतर गरीब श्रीमंत असाही भेद केलेला गेला नव्हता, त्यामुळं कुणाचा 10 एकर ऊस असला तरी ते त्याच्या त्या घरातल्या बहिणींना मिळाले, वहिनींना मिळाले, ताईंना मिळाले, सगळ्यांना मिळाले आणि मग पैसे मिळाल्यानंतर ते खुश झाले आणि त्यामुळं हा सगळा खेळ या लाडकी बहीण योजनेचा आहे असं तरी सध्या म्हणायला काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, हे लोक जे प्रचार जो प्रचारामध्ये केला तर या प्रचारामध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्याचा उल्लेखच केला गेला नाही, फक्त एकमेकावर टीका करण्याचाच प्रश्न केला. त्यामुळं विकासाचे जे प्रश्न होते, आम्ही बोललो विकासाच्या प्रश्नावर बोला, विकासाच्या प्रश्नावर बोला, लोक नाही बोलले कोणी. पण आल्यानंतर लोकांचं जे एकंदरीत लक्ष आहे ते वेगळ्याच मुद्द्यावर वळवण्याचा याचा प्रभाव झाला. म्हणजे लोकांना तो असं बोलला, हा असं बोलला, यांच्यामुळं असं झालं, त्यांच्यामुळं तसं झालं हे सांगण्यात आलं, पण दुसरं काही सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळं हा एक पराभव होणं हे काही महत्त्वाचं वाटत नाही. तर आता या पारंपरिक निवडणुका ज्या होत्या आणि कायम तेच तेच उमेदवार निवडून येत होते, कायम कायम तीच घराणेशाही चालली होती, ती आता यावेळेस राहणार नाही. यानंतर फक्त जे पैसे वाटतील, जे संपूर्ण काही लोकांना वैयक्तिक लाभाच्या योजना देतील, मग ते प्रत्येक लोकांना देऊ, म्हणजे ते म्हातारे असोत, कोतारे असोत किंवा तरुण असोत किंवा बेरोजगार असोत, प्रत्येकांना जर थोडं थोडं जर त्यांनी वाटलं तर ते कायमस्वरूपी निवडून येतील असा एक प्रकार यामध्ये झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये कोणी काहीच बोलत नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा. कारण बोलण्याचा प्रश्न, कारण आम्ही वाटलेले त्यामुळं त्यांनी वाटले म्हणून आम्हाला काहीच बोलता येणार नाही असंही त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. आणि या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आता हे जे लोक निवडून आलेले ते फक्त आता विकास कामं तुमचे जाऊ द्या, परंतु तुमचे व्यक्तिगत जी कामं आहेत तर ते फक्त केले जातील. व्यक्तिगत लोक फक्त लोकांना फक्त 2000, 3000, 1000 असे देऊन या पद्धतीनं प्रयत्न केले जातील. त्यानंतर आता परत काही यामध्ये बंधन आणून ही लाडकी बहीण योजनेवर काही निकष लावण्यात येतील आणि सरसकट वाटण्याऐवजी ज्यांच्याकडं काही गाड्या आहेत किंवा ज्यांच्याकडं 10 एकर 5 एकर शेती आहे त्यांना ते मिळू शकणार नाही, अशी काही योजना ही लोक करतील असा एक अंदाज निर्माण होऊ शकतो. तर आता यामध्ये पराभूत जरी झालेले असलेले हे आमदार, तरी आता हे आमदार मोठ्या उमेदीने लोककार्य करण्यासाठी तयारीत राहणार आहेत. ते म्हटले आम्ही जरी पराभूत झालो तरी आमचं कार्य आम्ही काही सोडणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदोदित कायम राहू आणि पुढच्या वेळेस अशा धरून निवडणुकीसाठी येऊ किंवा कशा पद्धतीने काय होईल हे व्यवस्थितपणे करता येईल. तर अशा प्रकारे यांची एक मुलाखत झालेली आहे आणि या मुलाखतीला खूप महत्त्व आहे, कारण या विरुद्धामध्ये कुणीच बोललं नाही. हे लोक एवढे निवडून आल्यानंतर, कारण यांनी वाटलेलं होतं, त्यांनी वाटलेले आहेत, तर त्यांचा प्रभाव सर्वात जास्त पडलेला आहे आणि मोठमोठे त्यांचे लोक पडलेले आहेत. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त बघा, यावरची जाहिराती बघा, त्यानंतर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि यामधून सर्व जाहिराती वगैरे बघून आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा.